लोकसभा निवडणूक संपली, मतदान झालं. मतदारांनी उमेदवारांना किती मतदान केलं हे आपल्याला 4 जूनला कळेल. मात्र मतदानाच्या दिवशीच या चॅनलचे 1 कोटी 10 लाख व्ह्यूज हे पूर्ण झाले, 70,000 वर्गणीदार झाले. म्हणजे वाड्यासारख्या छोट्याशा शहरामधून सुरू केलेलं हे चॅनल अल्पावधीतच लोकप्रिय झालं. निवडणुकीच्या काळामध्ये सर्वाधिक हे चॅनल पाहिलं गेलं आणि सर्वात जास्त विश्वासार्ह बातम्या याच चॅनलवर दिल्या गेल्या. आमचे अंदाज अगदी सुरुवातीपासून खरे ठरत आलेले आहेत. आम्ही 8 दिवसापूर्वीच, म्हणजे खरं तर 6 महिन्यापूर्वी जे सांगितलं ते खरं ठरलंय, 3 महिन्यापूर्वी सांगितलं तेही खरं ठरलंय. आणि 8 दिवसापूर्वी आम्ही सांगितलं होतं की या मतदारसंघामध्ये मतदान किती होईल, म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदान किती होईल, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की 60 ते 65% मतदान होईल. तेव्हा सर्वांनीच सांगितलं की उन्हाचा तडाखा आहे, ऊन आहे, मतदान खूप कमी होईल. आम्ही ठामपणे सांगत होतो की यावेळचं मतदान हे 60%च्या वरती जाईल, 12 ते 13 लाख या दरम्यान ते मतदान होईल. आत्ता जे मतदानाच्या आकडेवारी आलेली आहेत, जे खरं तर अधिकृत आकडेवारी अजून यायची आहे. रात्री उशिरापर्यंत रांगेत लोक उभी होती. पोस्टल वोटिंग त्याचं 4 जूनला काउंटिंग होईल आणि बऱ्याचशा मशीन्समधनं खरी आकडेवारी मतदानाची अजून काउंटिंग होते, म्हणजे ती यायची आहे. पण जे काही आकडेवारी येत आहेत आणि अंदाजित आकडेवारी जी निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे त्यानुसार पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये 61.18% एवढं मतदान झालंय. हे 60 ते 65%च्या दरम्यान होईल असं आम्ही 6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, 3 महिन्यापूर्वी तेच सांगितलं, 8 दिवसापूर्वी तेच सांगितलं आणि तेवढं त्याच दरम्यान हे मतदान झालेलं आहे. कारण आम्ही मागच्या काही आकडेवाऱ्या बघितल्या, मतदारसंघाचा सर्वे वारंवार झाला होता आणि आम्ही 6 सर्वेंमध्ये भाग घेतला होता आणि त्यानुसार आम्ही अंदाज वर्तवला होता. त्यामुळे उन्हामध्येही लोकांनी रांगा लावलेल्या पाहायला मिळाल्या. त्याचं कारण असं होतं की लोक यावेळेस हुशार आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आदिवासी भागामधलं जर मतदान बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आदिवासी समाजही आता चांगल्या प्रकारे हुशारीने मतदान करायला लागलाय आणि त्याच्यामुळं अनेकांचे अंदाज चुकणार आहेत. खरं तर कुठलाही अंदाज हा मतदान झाल्यानंतर 48 तासानंतर वर्तवायचा असतो. त्यामुळे आम्ही कोण जिंकणार हे सांगणार नाही, कारण आमचे सर्वेचे रिपोर्ट येत आहेत. आमचे सर्वे करणारे जी मुलं आहेत ती अजून आकडेवारी देत आहेत. काही ठिकाणच्या आकडेवारी येणं गरजेचं आहे. पूर्ण मतदारसंघ आम्ही पिंजून काढला होता, उमेदवारांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या, मंत्र्यांच्या मुलाखती घेतल्या होत्या, अनेक वेगवेगळी थेरी वापरून आम्ही हा सगळा सर्वे केला होता. आणि मतदान झाल्यानंतर कशा प्रकारे मतदान झालंय, कुठे काय घडलंय याचे रिपोर्ट आल्यानंतर साधारणतः ही फाईट कशी होईल हे आम्ही जाहीर करू. पण तत्पूर्वी आम्ही फक्त मतदान किती झालं, कसं झालं हे आमच्या प्रेक्षकांसाठी सांगणार आहोत, कारण अनेकांनी विचारलंय की कोण निवडून येईल, कसं निवडून येईल. जे मतदान सुरू असताना किंवा मतदान झाल्यावर लगेच सांगतात की हा उमेदवार निवडून येईल, तर तो मूर्खपणा असतो, ते खोटेपणा असतो, ते अंदाजाने सगळं वर्तवतात आणि नंतर तोंड घशी पडतात. म्हणजे बरेचसे सर्वे रिपोर्ट हे किंवा वृत्तपत्रांचे अंदाजही खोटे ठरतात, ते याच्यासाठीच की ते घाई करतात आणि ते घाई केली की काय होतं हे सगळ्यांनाच आलं येतं. आणि म्हणून आम्ही तंतोतंत म्हणजे मतदानाची आकडेवारी किती होईल हेही आम्ही सांगू शकतो, निवडून कोण येईल हेही आम्ही अनेक वेळा सांगितलं, ते खरं ठरलेलं आहे. म्हणजे आमच्या अंदाज आतापर्यंत 95% खरे ठरल्याचा रिपोर्ट आहे. आणि या निवडणुकीमध्ये 2024मध्ये आमचे सगळे अंदाज म्हणजे 100% अंदाज हे खरे ठरलेले आहेत. आम्ही सांगतोय आता की मतदान किती झालंय. एकूण मतदार जे होते पालघर लोकसभा मतदारसंघात 21,48,850, 2270 बूथ होते. पहिलं जे विधानसभा मतदान विभाग जो आहे तो आहे डहाणू. डहाणूमध्ये एकूण 2,83,419 एवढे मतदार होते. 69.15% जे खूप सारं मतदान डहाणूमध्ये झालंय. 1,95,984 एवढं मतदान हे डहाणूमध्ये झालेलं आहे. 69.15% म्हणजे खूप जास्त मतदान इथे झालेलं आहे. विक्रमगडमध्ये 3,01,964 एवढे मतदार होते आणि तिथे मतदान हे डहाणूपेक्षा जास्त झालंय, 71.2%, 2,14,998. या विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांनी रांगा लावून म्हणजे उशिरापर्यंत ते मतदान सुरू होतं, एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे, 71.2%. पालघर विधानसभेमध्ये 2,82,686 एवढे मतदार होते, 68.2% एवढं मतदान झालं, म्हणजे 1,92,791 एवढं पालघर विधानसभेमध्ये मतदान झालेलं आहे. बोईसर विधानसभेमध्ये 3,84,233, 61% तिथे मतदान झालेलं आहे. 2,34,382 म्हणजे काहीसं मतदान तिथे कमी झालेलं दिसतंय वरच्या तीन मतदारसंघांपेक्षा. नालासोपाऱ्यामध्ये 5,57,671 एवढे मतदार होते आणि तिथे मात्र 50.11% म्हणजे 2,79,448 एवढंच मतदान झालं, म्हणजे तिथे सर्वात कमी मतदान हे नालासोपारामध्ये झालेलं आहे. वसईमध्ये 3,38,541 एवढे मतदार होते, 58.17% म्हणजे 1,96,929 एवढं तिथं मतदान झालेलं आहे. 2014ची आपण जर निवडणूक बघितली तर 2014च्या निवडणुकीमध्ये 9,92,618 एवढं मतदान या पालघर लोकसभेमध्ये झालं होतं. 2018ला जी पोटनिवडणूक झाली तिथे काहीसं मतदान कमी झालं होतं, 8,86,873 एवढं मतदान झालं होतं. आणि 2019ला 11,71,723 एवढं मतदान झालं होतं. आणि 2014ला 13,14,532. कदाचित ही आकडेवारी वाढण्याची शक्यता आहे. अधिकृत आकडे अजून निवडणूक आयोगाने जाहीर केलेले नाही, जे अंदाजे आकडे जाहीर केले तेच आम्ही तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. अगदी संध्याकाळपर्यंत किंवा 48 तासामध्ये सगळं काही चित्र स्पष्ट होतंय, सगळी मतदानाची आकडेवारी आपल्या समोर येते आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर विश्लेषण करणार आहोत. म्हणजे आपण आत्ता जर अंदाज सांगितला तर तो अंदाज फेक होईल, त्या काहीही अर्थ नसतो. असं तुम्हाला कोण सांगत असेल की हा निवडून येईल तो निवडून येईल, जेव्हा खरी मतदारांची आकडेवारी आपल्या समोर येते त्यावेळेस आपल्याला कळतंय की कोणत्या मतदारसंघामध्ये मतदान वाढलंय आणि त्याचा फायदा कोणाला होईल. म्हणजे आपण जर सांगितलं असतं की बा विक्रमगड हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे, मोठ्या प्रमाणावर आदिवासी मतदार आहेत आणि तिथलं जर मतदान हे आपल्याला वाढलेलं दिसतं, म्हणजे तुम्ही जर बघितलं सगळ्यात जास्त मतदान जे झालंय ते 71.2% तिथे मतदान झालेलं आहे आणि त्या मतदानाचा फायदा कोणाला होईल याचं विश्लेषण आपल्याला तेवढा करता येईल. पण आता एक्झॅक्ट आकडेवारी जेव्हा येईल तेव्हा या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी सुरुवातीपासून शिवसेनेच्या भारती कांबळी, उद्धव सेनेच्या, त्यांच्या बाबतीत सगळ्यांनी दुर्लक्ष केलं होतं की ह्या चालणार नाही, त्यांच्याकडे पैसे नाहीत, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या गेल्या होत्या आणि त्याची दखलही कोणी घेतली नव्हती. मात्र त्यांनी जी मजल मारलेली आहे ती खूप मोठी मारलेली आहे आणि त्यामुळे त्या रिंगणात आलेल्या आहेत. ही लढत जी आहे ही दुरंगी समजली जात होती, बहुजन विकास आघाडी विरुद्ध भाजप अशी सांगितली जात होती किंवा भाजप विरुद्ध भारती कांबळी अशी सांगितली जात होती. तशी ती आता राहिलेली नाही. मतांच्या आकडेवारी येतात त्यापासून दिसतंय की ही लढत ही तिरंगी आहे आणि याच्यामध्ये कोण जिंकेल हे आपल्याला 4 जूनला जरी कळणार असलं तरी अंदाज आपल्याला अगदी 48 तासानंतर बांधता येईल. आता एवढंच सांगू शकतो की ही लढत तिरंगी झालेली आहे आणि तिन्ही उमेदवार कुठेही कमी पडलेले नाहीत. मतांची जी आकडेवारी दिसते, ज्या पद्धतीने मतदान झालंय ते जर सगळं बघितलं म्हणजे राजेश पाटीलच्या पट्ट्यामध्ये झालेलं मतदान असेल, भारती कांबळीला कुठे मतदान मिळेल ते त्याचा त्या पट्ट्यातलं मतदान असेल किंवा जे हेमंत सवरा आहेत त्यांच्यासाठी झालेलं जे मतदान तो पट्टा असेल, तिथली जी मतांची आकडेवारी अधिकृत जेव्हा आपल्या हातामध्ये येईल तेव्हा आपल्या लक्षात येईल की कोण तिथे बाजी मारणार आहे. एवढं मात्र नक्की की या सगळ्या सर्वेवरनं एवढं दिसतंय की 10 उमेदवार उभे होते, त्याच्यातल्या 7 उमेदवारांच्या डिपॉझिट जप्त होणार आहेत. हा आमचा अंदाज कधीही चुकणार नाही. 7च्या 7 उमेदवारांच्या डिपॉझिट ह्या जप्त होतील आणि 3 उमेदवार जे रिंगणात आहेत त्याच्यामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकावर कोण असेल हे आपल्याला अधिकृत आकडेवारी आल्यानंतर आणि सर्वे रिपोर्ट आल्यानंतर कळेल. तोपर्यंत एवढंच सांगतो की पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये जे 61.18% जे मतदान झालेलं आहे ते मतदान अत्यंत चांगल्या प्रकारे झालेलं आहे. अगदीच रणरणत्या उन्हात राहून लोकांनी रांगा लावून हे मतदान केलेलं आहे आणि त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये उत्सुकता वाढलेली आहे की 4 जूनला नेमका रिझल्ट काय लागेल.